गोविंदा गोविंदा दहीहंडीचा हाल नाद करू नका कुणी आमचा, आमचा गोविंदा है नंबर वनचा, बोलबाला आमच्या नावाचा. अरे जल्लोष झाला गाजत वाजत आला, चेंढरे श्री दत्तवाल्यांचा हा गोविंदा आला. अरे जल्लोष झाला गाजत वाजत आला, चेंढरे श्री दत्तवाल्यांचा हा गोविंदा आला.
आदरणीय छोटम शेठ आपण
एकमेकांच्या साथीने थर हे लावू, मानाची दहीहंडी फोडून दावू. एकमेकांच्या साथीने थर हे लावू, मानाची दहीहंडी फोडून दावू. अरे किती पण हंडी उंचावर बांधा नाही डरेगा गोविंदा. अरे किती पण हंडी उंचावर बांधा नाही डरेगा गोविंदा. अरे जल्लोष झाला गाजत वाजत आला, चेंढरे श्री दत्तवाल्यांचा हा गोविंदा आला.
क्या बात है. श्री दत्त गोविंदा या ठिकाणी दाखल झालेला आहे. टाळ्यांचा आवाज जोरदार या ठिकाणी गोविंदासाठी. पहिला पुरुष गट या ठिकाणी सुरुवात करत आहोत. मानवी मनोरथ रचण्यासाठी ही मानाची हंडी कोण फोडणार, कोणाचा वेळ कमी असणार. पहिले आठ सहा संघ पथकाला आपण निवडणार आहोत. सुरुवात केली जाईल. परफेक्ट खाली यायचंय. जेव्हा वन टू थ्री बोललं जाईल तेव्हा सुरुवात करायची आहे. आपली लाईनअप करून घ्या.
त्यानंतर गौरा गोविंद गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयार राहायचं आहे. गौरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयार राहा.
हॅलो, श्री दत्त श्री दत्ताचा एक प्रतिनिधी श्री दत्ताचा एक प्रतिनिधी कृपया इथे यायचं आहे.
Thank you. मी एक या ठिकाणी आपण जो गोविंदा पथक पाहतो, श्री दत्त गोविंदा पथक दोन हजार एक ला या ठिकाणी सुरुवात झाली.
राकेश या एक प्रतिनिधी.
सुरेश तिलवलकर गोविंदा पथकाचे विजयी सहाव्या थरावर चढणारे आणि खास करून दोन हजार तीन ते दोन हजार हॅलो या गोविंदा पथकाने अनेक पारितोषिक जिंकलेले. दोन हजार अठरा मध्ये पेणमध्ये विजयी झाला शिवसेनेच्या. त्यानंतर दोन हजार एकवीस मध्ये सर्व उत्कृष्ट गोविंदा पथक म्हणून त्याचं एकमेव नाव घेतलं जातं या अलिबागमध्ये.
श्री दत्ता एक प्रतिनिधी कृपया या ठिकाणी यायचं आहे.
आणि आणि पहिल्यांदा अलिबागमध्ये पहिले सहा आणि सात थर दाखवणारा श्री दत्त गोविंदा पथक चेंढरे. धन्यवाद तुम्हाला. आपण सुरुवात करूया या गोविंदा पथकाला. आपण टाळ्यांचा आवाज होते आणि सुरुवात करायची आहे.
एक मिनिट.
आमचे रेफरी उपस्थित आहेत.
रेडी का? कोच कुठे गेले? कोच माझ्यासमोर यायचंय.
एक मिनिट जरा एक प्रतिनिधी येऊ द्या इथे. हा
आला आला दादा, मुलांना लागेल.
चला, बाकीच्या जरा साईडला व्हा कृपया, कृपया बाकीच्यांनी इथून साईडला व्हा.
चला आपण सुरुवात करूया.
मित्रा.
कोच कुठे गेले? कोच मंडळाचे कोच या ठिकाणी यायचंय, माझ्या जवळ या, माझ्या जवळ यायचंय.
चालू गोविंदा संपल्यानंतर त्या ठिकाणी गौरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयार राहायचं आहे आणि त्याच्यानंतर जय भवानी गोविंदा पथक वरसोली आपण तयार राहायचं आहे. तृतीय क्रमांकावर असलेला विठ्ठल रखुमाई गोविंदा पथक कुंट्यांची गोटी हा थांबलेला आहे, रद्द झालेला आहे. त्यामुळे चौथा क्रमांक हा तिसऱ्या क्रमांकावर येणार, लक्षात घ्या.
चला सुरुवात करूया आपण. रेडी झाले का? जरा बघा काय आहे ते. श्री पथक दोन हजार एक ला सुरुवात झाली आणि तब्बल पहिल्यांदाच ज्यांनी सहा थर आणि सहा सात थर लावण्याचा विक्रम ज्याच्या नावावरती परिसरामध्ये आपण त्या गोविंदा पथकाला पाहत आहोत. सुरुवात करायची आहे. तुम्हाला वेळ दिली गेलेली आहे. सहा थर लावायचे आहेत वेळेच्या आतमध्ये. रेडी का सर? रेडी आहेत का सर?
पोहरादेवी मागं लिहिले, ते मागं लिहिले पोहरादेवी.
ओके का कोच? रेडी का
हॅलो राकेश, कृपया स्क्वॉट मारून देऊ नको.
दादा? जो
कोणालाही स्क्वॉट मारता येणार नाही सिटी मारायच्या अगोदर.
दादा जरा तो शार्पी आहे ना, जरा बंद करा, कारण डोळ्यावरती लागतोय, लक्षात ठेवा. जेव्हा गोविंदा पथक वरती चढतो तो लक्षात ठेवा, शार्पी लावू नका, डोळ्यांवरती मारला जातो, लक्षात ठेवा, जरा बंद करा. कोणीही स्कॉट मारायचा नाही, लक्षात ठेवा, कारण हे नियम आहेत, नियमाचं पालन करा. अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग, गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सुरुवात करूया काय? चला
कुलकर्णी सर, कुलकर्णी सर फक्त एक मिनिट घेतो कुलकर्णी सर. अशाच पद्धतीचं मित्रांनो सराव शिबिर अशाच पद्धत वरसोली पण नाही ना, जय भवानी गोविंदा पथक वरसोली नाही आहे.
आपण सुरुवात करूया.
जय भवानी गोविंदा पथक वरसोली प्लीज प्रतिनिधी इकडे पाठवा, आमच्याकडे पाठवा. जय भवानी गोविंदा पथक वरसोली.
अरे पुरुष मंडळी बराच वेळ घेतात, महिला जरा लवकर घेत होते वेळ, पटकन करा तुम्ही लवकर वेळात. <laughs> झालं, रेडी झालं का? चालू करू का? ओके काय? हो ना? चला सुरुवात करतो. सिटी वाजणार, सुरुवात करायची आहे. चला शॉर्ट कोणी मारायचा ना, लक्षात ठेवा. One two three.
लक्षात घ्या, त्यानंतर होणारा पोहरादेवी गोविंदा पथक शास्त्रीनगर आपण तयार राहायचं आहे.
या सुरुवात करा. टाळ्या वाजल्या म्हणजे दर्शक या ठिकाणी आहे, टाळ्या वाजवूया. सहा थरासाठी सुरुवात होत आहे. पहिला थर तुमच्या एकतेचा, दुसरा थर तुमच्या आत्मविश्वासाचा, तिसरा थर तुमच्या सरावाचा, चौथा थर तुमच्या धैर्याचा, सहावा पाचवा थर तुमचा जिद्दीचा आणि हा शेवटचा थर तुमच्या सलामीचा. आणि ही सलामी दिली जाते. पहिली सलामी पाहायला मिळते. आपण पाहत आहोत अलिबाग सराव शिबिर दोन हजार चोवीस चा पहिला श्री दत्त गोविंद पथक आपण पाहत आहोत. वा, काय पाहत आहे! यस, खरोखर अप्रतिम थरार पाहायला मिळाला. अत्यंत सुरेख अनुभव. आरामात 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 वेळ टायमिंग घेतली जाते आणि खरोखर अप्रतिम.
अरे बोल बजरंग, अरे बोल बजरंग की जय.
हो हो,
गोविंदा गोविंदा, अरे दहीहंडीचा हाल नाद करू नका तुम्ही आमचा. गोविंदा हाय नंबर वनचा, बोलबाला आमच्या नावाचा. अरे जल्लोष झाला, गाजत वाजत आला.
व्हॉलंटियरांनी संपर्क साधावा इथे. पंचांच्या बाजूची गर्दी कमी करावी.
जरा थोडस साईडला घ्या, कोणालाही दुखपात होणार नाही. आपण आता गणेश पूजा केलेली आहे. आपण सर्वांनी जर झाला असेल तर बाहेर व्हायचं आहे, थोडस बाहेर व्हा.
हॅलो, कृपया.